नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत दर्श वेळामुषा या दिवशी संध्याकाळी तांदूळ 5 रुपये कणकेच्या दिव्याची ही सेवा तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती करून देते. या उपायामुळे आपल्या कसल्याही इच्छा पूर्ण होतात. घरात सुख समृद्धी राहावी, सर्व कामात यश मिळावं, घरातील लोकांचे आरोग्य उत्तम राहावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात माता लक्ष्मीचे आगमन व्हावे. घरात लक्ष्मी म्हणजे पैसे टिकावे, बरकत यावे, यासाठी आपणास मार्गशीर्ष वेळामुशाच्या दिवशी सायंकाळी ही महत्त्वपूर्ण सेवा करायची आहे. ही सेवा साधी सोपीच आहे, पण खूप प्रभावशाली आहे. मार्गशीर्ष अमावस्या म्हणजे दर्श वेळामुशेच्या दिवशी आपणास फक्त एक कणकेचा दिवा अशा प्रकारे देवासमोर लावायचा आहे. यामुळे घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. कणकेचा दिवा अशा प्रकारे देवासमोर लावा, यामुळे घरात सुख समृद्धी राहते. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, जेणेकरून मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, शास्त्रामध्ये इतर दिव्याच्या तुलनेत कणकेच्या दिव्याचे महत्त्व अधिकच सांगितलेले आहे. इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा लावणे अत्यंत शुभ व पवित्र मानलेले आहे. कणकेच्या दिव्यामुळे देवी देवता प्रसन्न होऊन आपणास आशीर्वाद देतात. एवढे महत्त्व आहे कणकेच्या दिव्याचे. तर मंडळी, कणकेचा दिवा लावण्याची विधी आपण पाहणार आहोत. प्रथम एक कणकेचा अशा प्रकारे दिवा बनवायचा आहे. दिवा बनवल्यानंतर त्यामध्ये तूप टाकायचं आहे. त्यानंतर लांब वाती अशा प्रकारे 2 लावायच्या आहेत. त्यानंतर दिव्याची हळदी, कुंकू, अक्षता व फुलं वाहून पूजा करायची आहे. एका प्लेटमध्ये मुठभर तांदूळ घेऊन त्यात 5 रुपयेचं नाणं ठेवायचं आहे. त्यावर आपणास कणकेचा दिवा ठेवायचा आहे व दीप प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये एक लवंग टाकायची आहे. यामुळे लक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. दिव्याचं मुख पूर्व दिशेला करावं, कारण ही दिशा सकारात्मक ऊर्जेचा स्रोत म्हणजे सूर्यदेवाची आहे. यामुळे दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीला आवाहन करावं, हे माता लक्ष्मी, तुझा आशीर्वाद कायम तुझ्या या भक्तावर असू दे, अशी प्रार्थना करा. कारण ज्यांच्या डोक्यावर माता लक्ष्मीचा वरद हस्त असतो त्यांना कधीच पैशाची कमतरता भासत नाही. तुपाचा दिवा लावल्यामुळे घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, याचा अनुभव तुम्हाला सुद्धा येईल. तर मंडळी, त्यानंतर माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आपली पूजा विधिवत पूर्ण झालेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर देवपूजा करावी व त्यानंतर दिवा उचलून त्याखालील 5 रुपयेचं नाणं व ते तांदूळ एका लाल कपड्यात बांधावे व आपण पैसे ठेवतो त्या जागी ठेवावे व दिव्याचं विसर्जन करावं. हा साधा सोपा उपाय धनलक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी आहे. नक्की करून बघा. या उपायामुळे कर्जाचे डोंगर सरते, आजारी लोकांना उत्तम स्वास्थ्य लाभते, धनाची इच्छा असणाऱ्यांना धन प्राप्त होते, विद्यार्थ्यांना विद्येची प्राप्ती होते व श्रद्धाळूंना सुखाची प्राप्ती होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.